नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वातंत्र्य दिनानिमित्त इस्लामपुरात जिलेबी वाटप सामाजिक संघटनेचा स्तुत्य उपक्रम. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील संत रोहिदास चर्मकार विकास संघटना व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना तसेच बहुजन समाज पार्टी यांच्या वतीनं 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त इस्लामपूर येथील मुकबधीर शाळेत तसेच इस्लामपूर पोलीस स्टेशन व विविध ठिकाणी जिलेबीचं वाटप करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी संत रोहिदास चर्मकार विकास संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष श्रद्धाताई शिंदे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे तसेच बहुजन समाज पार्टी वाळवा तालुका उपाध्यक्ष दीपक मिसाळ, मनसेचे वाहतूक सेनेचे वाळवा तालुका अध्यक्ष अतुल बाबा शिंदे तसेच बल्लाळ मॅडम उपस्थित होत्या.